नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Cine explain Marathi या चॅनलवर. इथे आम्ही हॉलिवूड चित्रपटांच्या संपूर्ण कथा सोप्या आणि मनोरंजक मराठी भाषेत समजावून सांगतो. तर चला, वेळ न घालवता आजच्या चित्रपटाच्या कथेकडे वळूया. Apocalypto ही वर्ल्ड सिनेमामधील एक अतिशय उत्कृष्ट चित्रपट आहे, ज्यामध्ये आपल्याला अमेरिकेच्या आधुनिक सभ्यता येण्यापूर्वीची कथा दाखवली आहे. प्रत्यक्षात अमेरिकेमध्ये आधी मायन लोकसंस्कृती अस्तित्वात होती आणि ही लहान मोठी कबिले होती, जी एकमेकांशी सतत संघर्ष करत असत. त्यानंतर युरोपियन आक्रमण आले आणि त्यांचा संपूर्ण प्रदेशावर कब्जा केला. ही कथा त्या मायन संस्कृतीचे प्रतिनिधित्व करते. चित्रपटाची सुरुवात होते, आपल्याला एका कबिलेचे दर्शन घडते, जे जंगलात शिकार करत असतात. प्रत्यक्षात हे कबिले आजही त्यांच्या जुनी परंपरा आणि रीतिरिवाज पाळतात आणि जुने पद्धतीनुसार जगतात. त्यांनी जंगलात प्रत्येक ठिकाणी फंदे लावलेले असतात, ज्याची माहिती फक्त त्यांच्या कबिलेच्या लोकांना असते की कोणता फंदा कुठे लावला आहे. तसंच जेव्हा ते शिकार करत असलेल्या डुकराचा पाय त्या फंद्यातील दोऱ्याला लागतो आणि समोरून एक मोठा लाकडाचा तुकडा येतो, ज्यात धारदार लाकडी काटे असतात आणि ते डुकराच्या शरीरात धसकतात आणि डुक्कर मरण पावतो, ज्यामुळे हे सगळे खूप आनंदी होतात. प्रत्यक्षात हे कबिला खूपच मजा करणारे असते आणि सगळे लोक तिथे बसून हसत खेळत त्या शिकाराला कापायला सुरुवात करतात. आता प्रत्येकाला शिकाराचा एक एक तुकडा दिला जातो, जसे कोणाला हृदय दिले जाते, कुणाला कान दिले जाते, कुणाला नाक दिले जाते. त्यांच्यात एक असा माणूस असतो ज्याला संतान होत नाही आणि सगळे त्याच्यावर खूप मजा करत असतात. आणि जेव्हा त्याची बारी येते तेव्हा त्याला डुकराचे अंडकोश दिले जातात आणि सांगतात की हे खाल्ल्याने संतान होते. तो माणूस म्हणतो की तुम्ही खोटे बोलत आहात. ते म्हणतात, मी खोटे बोलत नाही, माझ्या वडिलांनी हे 10 वेळा खाल्ले आहे. आज माझ्या 8 बहिणी आहेत, एक मोठा भाऊ आहे आणि एक मी, म्हणजे एकूण आम्ही 10 भावंड आहोत. आणि जो माणूस हे बोलत होता तोच या चित्रपटाचा मुख्य नायक आहे, ज्याचे नाव Jaguar Paw आहे. त्याचे वडीलही मागे उभे असतात आणि तो माणूस त्यांना आश्चर्याने विचारतो, खरंच तुम्ही खाल्ली होते का? ते म्हणतात हो. पण जशी तो त्याला तोंडात टाकतो त्याचा चव खूपच वाईट असतो. तो ते खाऊ शकत नाही आणि उलटी होऊ लागते. इतक्यात सगळे लोक हसायला लागतात, त्याचा मजाक उडवतात आणि एकमेकांशी भांडायला लागतात. त्याचवेळी नायकाचे वडील, जे या कबिलीचे सरदार आहेत आणि ज्यांनी आधी त्याला सांगितले होते की मीही खाल्ले आहे, ते मागून येतात आणि दोघांमधील भांडण थांबवतात. ते त्याला बाजूला घेऊन म्हणतात, तुला आणखी मजबूत व्हावं लागेल, तू सतत का मजाकाचा विषय बनतोयस? तो म्हणतो, माझे मूल होत नाही म्हणून माझा मजाक उडवतात. सरदार म्हणतात, माझ्याकडे एक असे औषध आहे ज्याचा उपयोग केल्यास तुला मुलं होतील. तो विचारतो, खरंच असं होऊ शकतं का? सरदार म्हणतात, हो, असं होऊ शकतं, पण एका गोष्टीची काळजी ठेवणे आवश्यक आहे. सरदार म्हणतात की जो औषध मी तुला देतोय ते खूपच शक्तिशाली आहे. तो म्हणतो, कृपया मला हे औषध दे, मी कसेही तरी वडील बनू इच्छितो आणि सगळ्यांचा तोंडा बंद करू इच्छितो. सरदार काही पाने काढतात आणि त्याला देतात. तो त्याला खाणार असतो, पण सरदार थांबवत म्हणतात, हे खाऊ नकोस, उलट जेव्हा तू संभोग करशील तेव्हा यापूर्वी याला आपल्या लिंगावर लावा, पण खाऊ नकोस. त्यावेळी आपल्या नायकाला म्हणजे Jaguar Pawला लक्षात येते की त्याच्या मागे झुडपांमध्ये काहीतरी आहे. तो उभा राहून त्या दिशेने पाहतो आणि त्यांच्याकडे विचारतो, तुला काय पाहिजे? त्या झुडपांमधून काही आदिवासी बाहेर येतात आणि त्यांच्यासमोर चार मोठ्या माशा ठेवतात. ते म्हणतात, आम्हाला इथून जाणे आहे. त्याद्वारे ते त्यांना नुकत्याच केलेल्या शिकाराचा एक तुकडा देतात आणि बदल्यात येथून जाण्याची परवानगी घेतात. पण लगेचच झुडपांमागून खूप सारे आदिवासी बाहेर येतात आणि ते सगळे तिथून निघू लागतात. जॅग्वार पो पाहतो की त्यातील बरेच लोक जखमी झालेले असतात. तो त्यांच्याकडे विचारतो, काय झाले? त्यापैकी एक आदिवासी बोलतो, आमच्या कबिलेचे संपूर्ण नाश झाले आणि आता आम्ही नवीन सुरुवात करण्यासाठी जात आहोत. जॅग्वार पो त्यांना विचारतो, अखेर काय झाले? आणि तो त्यांच्या मागे जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचे वडील, जे या कबिलेचे सरदार देखील आहेत, जॅग्वारला मागे जाण्यासाठी थांबवतात. तरीही जॅग्वार आतून चिंतित असतो आणि त्याला वाटते की काहीतरी नक्कीच चुकीचे झाले आहे. त्याचे वडील त्याला म्हणतात, तू खूपच चिंतित दिसत आहे. जॅग्वार उत्तर देतो, हो मी आहे. त्याचे वडील म्हणतात, तो जो कबिला होता त्याच्या हृदयात भीती पसरली होती आणि भीतीसाठी कोणताही उपचार नाही आणि ही भीती घेऊन गावात कधीही जाऊ नकोस. यानंतर सर्वजण परत आपल्या कबिलेकडे जातात आणि त्यांच्याकडे कबिलेचे वातावरणही खूप छान असते. तेथेही खूप हसत खेळत राहतात आणि जो माणूस सर्वांचा मजाक उडवला जात होता त्याला एक वृद्ध महिला पकडते, जी त्याची साहस असते. ती त्याला म्हणते, तू मला फसवलंस, मला एक नातू हवा आहे. जर तू मला नातू देऊ शकत नसशील तर मी तुझ्या जागी कोणीतरी दुसऱ्याला घेईन. यानंतर तो माणूस आणि त्याची पत्नी आतमध्ये जातात, जेणेकरून ते पुन्हा मुलासाठी प्रयत्न करू शकतील. त्याला जंगलात एक औषध देतात, ज्याला त्याने आपल्या लिंगावर लावावे आणि त्याचा परिणाम म्हणून त्याला मुलं होतील. पण जशी तो औषध लावून सहवास सुरू करतो, त्यांना खूपच जळजळ होऊ लागते आणि दोघेही इधर उधर धावायला लागतात. प्रत्यक्षात ते औषध नव्हती, ती फक्त मिरची पावडर होती आणि त्यांना धावताना पळून सगळे खूप हसतात आणि त्यांचा मजाक उडवतात. यानंतर आपण जॅग्वार पोला पाहतो, जो आपल्या घरी परततो आणि आपली पत्नीला भेटतो, जी गर्भवती आहे. त्यांना एक मुलगाही आहे आणि तो या दोघांशी खूप प्रेम करतो. त्यानंतर दाखवले जाते की कबिलेत सर्वजण नाचत गात आहेत, पण जॅग्वार पो कुठेतरी हरवलेला आहे, कारण आज सकाळी त्यांनी दुसऱ्या कबिलेची जी अवस्था पाहिली होती ती त्याच्या हृदयात एक भीती निर्माण करते. त्याची पत्नी विचारते, तू इतका गोंधळात का आहेस? तो तिला काहीही सांगत नाही आणि तिच्या कुशीत डोकं ठेवून झोपतो. रात्री जॅग्वार आपल्या कुटुंबासोबत झोपलेला असतो तेव्हा त्याला कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येतो, ज्यामुळे तो जागा होतो. त्याला लक्षात येते की काही हालचाल सुरू आहे. होय, आज सकाळी ज्याने ते दुसऱ्या कबिलेची अवस्था पाहिली होती त्यातून तो खूप घाबरलेला होता. पुढच्या क्षणी आपल्याला बाहेर दाखवले जाते की जिथे एक अतिशय भयानक आणि क्रूर आदिवासी असतो. त्याचे सर्व साथी झाडांच्या मागे लपलेले असतात आणि त्यांचा इशारा होता ते मशाल घेऊन झाडांच्या मागून बाहेर येतात. जॅग्वार पो आपल्या घरातून बाहेर पाहतो. त्याला काही जळत असलेल्या मशालांचा प्रकाश दिसतो आणि तो समजतो की काहीतरी धोका आहे. तो आपले कुटुंब घेऊन बाहेर पडतो, पण त्या हल्लेखोरांपैकी एक त्यांना पाहतो आणि त्यांच्यावर हल्ला करतो, पण जॅग्वार पो त्याला मारतो. तो आपले कुटुंब घेऊन एका सुकलेल्या विहिरीजवळ जातो आणि आपला मुलगा आणि गर्भवती पत्नी हळूहळू दोऱ्याच्या सहाय्याने विहिरीत उतरवायला लागतो.
जशी ते खाली जात आहे तशीच त्या हल्लेखोरांपैकी एक आदिवासी जॅग्वारला पाहतो आणि धावत येतो. पण जॅग्वार पो आपली पत्नी आणि मुलगा पटकन खाली सोडतो, ज्यामुळे ते सुरक्षितपणे खाली पडतात. तेव्हाच तो आदिवासी त्यांच्यापर्यंत पोहोचतो, पण जॅग्वार त्याला पायाने ढकलतो आणि तो विहिरीत पडण्याआधीच त्याला थांबवतो. जॅग्वार पो त्याचा पाय पकडून खेळवतो. तो आदिवासी जो विहिरीत पडत होता पाहतो की जॅग्वारची पत्नी आणि मुलगा आत आहेत आणि ते कोणालाही सांगण्यापूर्वीच जॅग्वार त्याला मारतो. जॅग्वार आपली पत्नी आणि मुलाशी बोलतो, मला माझ्या लोकांना मदत करण्यासाठी जावं लागेल. त्याची पत्नी थांबवायचा प्रयत्न करते, तरी तो तिला सांगतो, मी वचन देतो की मी परत येईन. आणि हे म्हणत तो आपल्या लोकांना मदत करण्यासाठी निघून जातो. तेथे पोहोचल्यावर जॅग्वारच्या जवळजवळ सर्व लोकांना बंदी बनवलेले असते. तेथे अनेक लोक मारलेले असतात आणि बरेच लोक बंदी बनवलेले असतात. तिथे एक अतिशय धोकादायक आदिवासी असतो, ज्याचे नाव मिडल I असते. तो आपल्या चाकूने जॅग्वार पोवर हल्ला करतो आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करतो, पण जॅग्वार पो त्याचा चाकू पकडून तो त्याच्याकडे वळवतो आणि तो त्याला मारण्याआधीच त्या सर्वांचा सरदार येतो आणि जॅग्वारला बंदी बनवतो. तरीही मिडल I जॅग्वारला मारण्याचा प्रयत्न करतो, पण सरदार त्याला थांबवत म्हणतो, मला त्याची गरज आहे. जॅग्वारचे वडीलही बंदी बनलेले असतात. पाहून तो आपल्या वडिलांकडे पाहून म्हणतो, मला माफ कर वडील. मिडल I ही गोष्ट ऐकतो आणि त्याला लक्षात येते की हे जॅग्वारचे वडील आहेत, त्यामुळे तो जॅग्वारच्या समोरच त्याला मारतो. यानंतर तो जॅग्वारवर जोरदार वार करतो, ज्यामुळे तो बेहोश होतो. जेव्हा तो होशात येतो तेव्हा पाहतो की त्याचे सर्व साथी येथे बंदी बनलेले आहेत. जॅग्वार विहिरीकडे पाहतो, तिथे त्याची गर्भवती पत्नी आणि मुलगा आहेत. सरदाराचा मुलगा त्याला तेथे पाहतो आणि विहिरीकडे येतो. तो पाहतो की एक विहिरीत एक दोरी लावलेली आहे, त्यामुळे त्याला संशय वाटतो आणि तो विहिरीत पाहतो, पण त्याला काही दिसत नाही, कारण जॅग्वारची पत्नी आणि मुलगा विहिरीत एका दगडाखाली लपलेले असतात. तो वरून एक मोठा दगड देखील फेकतो, पण त्याला कुठलीही हालचाल दिसत नाही. यानंतर लावलेली दोरी तो तोडतो, म्हणजे आता जरी हवे असले तरीही जॅग्वारची पत्नी आणि मुलगा वर येऊ शकत नव्हते. यानंतर ते कबिलेचे लोक बंदी बनलेले होते ते सगळे घेऊन जॅग्वार पो आणि त्याचा कबिला एक लांब प्रवास सुरू करतात. मार्गात त्यांना ते कबिलेचे लोकही भेटतात, जे त्यांना सकाळी त्यांना भेटलेले लोक, ज्यांनी त्यांना माशा दिल्या होत्या. हे लोक आता दुसऱ्या ठिकाणी आपले कबिले स्थापन करण्यासाठी जात होते. प्रत्यक्षात हे धोकादायक आदिवासी लोकही त्यांना पकडलेले होते आणि आता सर्वजण एक लांब प्रवास सुरू करतात. त्या प्रवासात त्यांना नद्या पार कराव्या लागतात, उंच उंच डोंगरावरील अरुंद रस्ते पार करावे लागतात आणि एका लांब प्रवासानंतर हे क्रूर आदिवासी त्या ठिकाणी पोहोचतात जिथून हे संबंधित आहेत. तेव्हा ते त्यांच्या सीमेच्या बाहेर पोहोचतात तेव्हा आपल्याला खूप सारी मृतदेह पडलेली दिसतात. हे पाहून स्पष्ट कळते की हे तेच लोक आहेत ज्यांना एखाद्या संसर्गजन्य आजाराने ग्रासले आहे, जो स्पर्शाने पसरतो. इथे एक लहान मुलगीही असते जी जिवंत असते. ती या क्रूर आदिवासींसोबत यायचा प्रयत्न करते, पण ते तिला घेण्यास नकार देतात. तेव्हा ती त्या क्रूर आदिवासींना, जे या ठिकाणचे रहिवासी आहेत, सांगते की लवकरच पवित्र वेळ येणार आहे. दिवसा अंधार पडेल आणि एक माणूस तुम्हाला इथून बाहेर घेऊन जाईल.
तो तुमचा आणि तुमच्या या संपूर्ण साम्राज्याचा कायमचा अंत करेल. सगळे तेथून पुढे निघून जातात आणि त्यानंतर एक गाव येते, जिथे खूप सारे मजूर असतात. त्यांची परिस्थिती खूपच वाईट असते, पण तरीही त्यांना येथे काम करावे लागते. पण त्यांना इथे सोडले जात नाही आणि पुढे नेले जाते. आता त्या कबिलेचे सरदार, ज्यांनी सगळ्यांना इथे बंदी बनवून आणले होते, त्यांच्याकडे एक माणूस येतो. तो विचारतो, किती माणूस आहेत? सरदार म्हणतो, माझा मुलगा सांगेल, पण यावेळी चांगले पैसे हवेत. म्हणजेच हे लोक सगळ्यांना पकडून येथे आणले आहेत, जेणेकरून त्यांना विकले जाऊ शकेल. इथे माणसांची विक्री होते. ज्या बंदी महिलांना सोबत आणलेले होते त्यांची बोली लावली जाते आणि त्यांना विकले जाते. बचलेले पुरुष येथून पुढे नेले जातात, जिथे खूप गर्दी असते. तेथे एक प्रकारचे मंदिर असते, जिथे मानव बलिदान दिले जात आहे आणि आता जॅग्वार पोला त्याची बली देण्यासाठी येथे आणले जाते. प्रत्यक्षात हे लोक देवाला प्रसन्न करण्याची चर्चा करत असतात, पण ज्या आधी जॅग्वार पोला मारायचे असते त्यापूर्वी सूर्यग्रहण होते आणि सर्वत्र अंधार पसरतो. यामुळे येथे उपस्थित सर्व लोक घाबरतात आणि सर्वजण थांबून प्रार्थना करायला लागतात. थोड्या वेळाने जेव्हा सूर्यग्रहण संपते तेव्हा त्यांची बली दिली जात नाही. त्याऐवजी सर्व बंदींना एका दुसऱ्या ठिकाणी नेले जाते, जिथे एक मोठे मोकळे मैदान असते आणि मैदानाच्या दुसऱ्या टोकाला मका पिकाचे शेत असते. त्या शेताच्या पलीकडे त्यांचे जंगल असते. आता त्यांना सांगितले जाते, पळा आणि आपल्या जंगलाकडे जा. ज्या सरदाराने या सगळ्यांना बंदी बनवून आणले होते त्याचा एक मुलगाही असतो. तो मकाच्या झुडपांजवळ जाऊन उभा राहतो, जेणेकरून कोणीही सुटून पळू नये. आता या बंदींना एका मागोमाग एक पळायला लावले जाते आणि मागून हे लोक हत्यारे त्यांच्यावर भाले आणि वेगवेगळी शस्त्रे फेकू लागतात, जेणेकरून त्यांना ठार मारता येईल. त्यांच्या अनेक साथीदारांचा तिथेच मृत्यू होतो. आता जॅग्वार पो आणि त्याचा एक साथीदार पळू लागतात. ते थोडी अक्कल लावून झिगझॅग पद्धतीने धावतात, जेणेकरून शस्त्रांपासून वाचता येईल. पण दुर्दैवाने जॅग्वारच्या त्या साथीदाराला बाण लागतो आणि तो मरण पावतो. जॅग्वार जसा मैदानाच्या शेवटाकडे पोहोचतो तितक्यात एक बाण त्याच्या शरीराच्या आरपार जातो, तरीही तो मरत नाही, तो जिवंत राहतो. तेव्हा मकाच्या झुडपांजवळ उभा असलेल्या त्या कबिलेच्या सरदाराचा मुलगा जॅग्वारला मारण्यासाठी त्याच्याकडे येतो. तो त्याला मारण्याच्या आधीच तिथे एक जखमी माणूस असतो, तो त्याला ढकलतो. पण त्या कबिलेच्या सरदाराचा मुलगा त्याला मारतो आणि नंतर चाकू काढून जॅग्वार पोला मारण्यासाठी येतो. पण त्याला मारण्यापूर्वी जॅग्वारवर लागलेला बाण त्याची नोक मोडतो आणि त्याचा उपयोग करून तो सरदाराच्या मुलाच्या गळ्यावर वार करतो. यामुळे सरदाराचा मुलगा मरण पावतो आणि जॅग्वार पो झुडपांमध्ये पळून जातो. प्रत्यक्षात हे क्रूर आदिवासी जॅग्वार आणि त्याच्या कबिलेवर फक्त त्यांच्या सरावासाठी हल्ले करत होते. आता जॅग्वार पो येथून पळून जातो आणि पळत पळत तो एका पडलेल्या झाडावर चढतो, जे वरच्या दिशेने वळलेले असतात आणि तिथे लपतो. दरम्यान त्या कबिलेच्या सरदाराचा मुलगा मरण पावल्यामुळे तो पूर्णपणे संतप्त होतो आणि आता कोणत्याही मार्गाने जॅग्वार पोला संपवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तो आपल्या साथीदारांसोबत जॅग्वारचा पाठीलाग करण्यास सुरुवात करतात.
सगळे त्या झाडाच्या खालून जातात जिथे जॅग्वार लपलेला असतो, पण त्याला पाहू शकत नाहीत, कारण अंतर पार केल्यानंतर सरदार आपल्या एका माणसाच्या खांद्यावर रक्त पाहतो. तो समजतो की खांद्यावरचे रक्त जॅग्वार पोचेच आहे, जो झाडावर आहे. सर्वजण लगेच परत येऊन जॅग्वारला शोधायला लागतात. ज्या झाडावर जॅग्वार पो लपलेला असतो तो पाहतो की तिथे एक जॅग्वार म्हणजेच प्राणीचे लहान बाळ आहे आणि त्याची आईही येते आणि जॅग्वार पोवर हल्ला करते. जॅग्वार पो पळायला सुरुवात करतो आणि ज्या दिशेने कबीलचे लोक गेले होते त्या दिशेने तो धावतो. तो पूर्णपणे वेगाने पळत असतो आणि त्याच्या मागे क्रूर प्राणी असते. पण त्या प्राण्याने जॅग्वार पो पकडला जाणार असतो तेव्हा त्याच्या आणि त्या प्राण्याच्या दरम्यान एक कबिलेचा माणूस येतो, जो जॅग्वारला मारण्याचा प्रयत्न करतो. तेव्हाच तो प्राणी त्या माणसाला मारतो. जॅग्वार पो इथून वाचतो, पण कबिलेचे लोक अजूनही त्याचा पाठलाग करत असतात. अखेर एक असा क्षण येतो जिथे रस्ता संपतो. तिथे एक खूप उंच धबधबा असतो आणि इथून उडी मारणे म्हणजे कदाचित मृत्यू. पण त्याच्या मागे मृत्यू येत असल्यामुळे जॅग्वार पो त्या ठिकाणाहून उडी मारतो. त्याची नशीब छान असते की तो जिवंत राहतो आणि किनाऱ्यावर पोहोचतो. तो वर पाहतो आणि तिथे कबिलेचा सरदार आणि त्याचे बरेच लोक त्याला पाहत असतात. जॅग्वार पो आता त्यांना आव्हान देतो, कारण तो आपल्या जंगलात पोहोचला असतो जिथे तो शिकार करायचा. तो म्हणतो, माझ्या आजोबांनी इथे शिकार केली होती, माझ्या वडिलांनी इथे शिकार केली होती, मीही इथे शिकार केला आणि माझ्या मुलांनाही इथे शिकार करायला मिळेल. जर हिंमत असेल तर या. सरदाराच्या वर एक माणूस उभा असतो जो म्हणतो, आपण त्यांचा पाठलाग करू नये, आपल्याला परत जायचे आहे. खरं तर त्याला ती मुलगी आठवते ज्याने भविष्यवाणी केली होती, तुमचा अंत होईल, एक माणूस येईल जो तुम्हाला तुमच्या जंगलातून बाहेर नेईल आणि तुम्ही कधी परत येणार नाही. सरदार आपला माणूस मारतो, म्हणजे तो त्याच्या स्वतःच्या माणसाला मारतो. यानंतर ते क्रूर आदिवासी एक एक करून तिथून उडी मारतात. त्यामुळे त्यापैकी एक माणूस मरण पावतो, पण उर्वरित लोक सुरक्षितपणे किनाऱ्यावर पोहोचतात आणि जॅग्वारच्या मागे लागतात. जॅग्वार पो पुढे पळत असतो आणि अचानक तो एका दलदलात पडतो. तो काही प्रकारे स्वतःला त्या दलदलातून बाहेर काढतो आणि त्याच्या संपूर्ण शरीरावर किचड चिकटली जाते. त्यावेळी त्याचा मेंदू थोडासा घोळून जातो आणि तो धावत धावत एका ठिकाणी थांबतो. तो स्वतःशी बोलतो, मी जॅग्वार पो आहे, हे जंगल माझे आहे आणि मला इथून कोणीही ढकलू शकत नाही. मी कोणाच्याही भीतीने थरथरत नाही. यानंतर तो आदिवासींपासून घाबरत नाही, तर ते त्याच्या मागे येत आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धती वापरून एक एक करून मारायला सुरुवात करतो. सर्वात आधी तो त्यांच्यावर मधमाशा सोडतो. त्यानंतर तो मेंढ्याच्या विषाचा वापर करून एका माणसाचा मृत्यू करतो. तत्पूर्वच त्याच्यासमोर तो माणूस येतो जो त्याचे वडील मारलेला होता, म्हणजेच मिडल I. Jaguar पो पाहतो की त्याच्या मधोमध एक शस्त्र पडलेले आहे आणि मिडल I त्याच्या दिशेने धावत येतो. तो देखील शस्त्राच्या दिशेने धावत जातो आणि जसे जॅग्वार पो शस्त्राजवळ पोहोचतो तो गुडघ्यांच्या सहाय्याने सरकून त्या शस्त्राला उचलतो. मिडल I त्याच्यावर वार करतो पण चुकतो, परंतु जॅग्वार पो आपला वार चुकवत नाही आणि तो त्याला मारतो. त्यानंतर आपल्याला दिसते की इथे पाऊस सुरू होतो आणि जॅग्वार पोची पत्नी आणि मुलगा विहिरीत आहेत. विहिरीमध्ये पाणी सतत भरत चाललेले असते. त्याची पत्नी या ठिकाणी लेबर पेन सुरू होते, म्हणजेच कोणत्याही वेळी तिची डिलिव्हरी होऊ शकते.
जॅग्वार पॉ धावत धावत विहिरीकडे पोहोचतो. त्याची पत्नी आणि मुलगा त्याला म्हणतात, आम्हाला बाहेर काढ, आम्ही बुडत आहोत. पण त्याच्या मागे अजूनही तीन आदिवासी पाठलाग करत आहेत. त्या तीन आदिवासींपैकी दोन विहिरीजवळ थांबतात, कारण ते पाहू इच्छितात की विहिरीत कोण आहे. ते त्याची पत्नी आणि मुलगा पाहतात आणि त्या कबिलेचा सरदार, जो सर्वात जास्त क्रूर आहे, तो त्याच्या मागे धावत असतो. आणि जॅग्वार पॉ धावत धावत अचानक एका ठिकाणी थांबतो. जॅग्वारने त्याचा मुलगा मारला होता, त्यामुळे सरदार त्याला दुरून बाण मारतो, जो थोडासा हृदयावर लागतो. यामुळे जॅग्वार पॉ जखमी होतो, पण तरीही उभा राहून सरदारला आव्हान देतो. कबिलेचा सरदार आपला धनुष्य खाली टाकतो आणि चाकू काढून जॅग्वार पॉकडे धावत येतो. त्यावेळी त्याचा पाय एखाद्या वस्तूस भिडतो. प्रत्यक्षात तेच फंदा असतो, जो जॅग्वार आणि त्याच्या कबिलेतील प्राण्यांना मारण्यासाठी ठेवलं गेलं होतं. जसा या कथेत सुरुवातीला त्यांनी एक सुअर मारले होते, तसाच कबिलेचा सरदार सुद्धा त्याच फंद्यांशी भिडतो. जशी त्याचा पाय त्या फंद्यांशी टकरावतो, तशी समोरून एक खूप मोठी लाकूडाची रचना येते, ज्यात खूप नुकिल्या नुकिल्या लाकडांचे बिंदू असतात. ते सरदारच्या छातीत भिडते आणि त्याचे शरीर पार जाते, त्यामुळे कबिलेचा सरदार तिथेच मरण पावतो. आता जॅग्वार पोला इथूनही पळून जावे लागते, कारण उर्वरित दोन माणसं त्याच्या दिशेने येत आहेत. त्यावेळी विहिरीत दाखवले जाते की पाणी सतत भरत चालले आहे. जॅग्वार पोची पत्नी आपला मुलगा वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते आणि त्या परिस्थितीत ती अजून एक बाळ जन्म देते. यानंतर सीन बदलतो आणि जॅग्वार पो धावत धावत समुद्रकिनारी पोहोचतो. तो खूप थकलेला असतो, त्यामुळे थांबतो आणि आश्चर्यचकित होऊन समुद्राकडे पाहतो. आता दोन आदिवासी जे जॅग्वार पोला मारायचे होते ते देखील येथे पोहोचतात, पण त्याला मारत नाहीत. तेही समुद्राकडे पाहायला लागतात. समुद्रात आता मोठमोठी जहाजे दाखवली जातात, जी येथे लंगर टाकत आहेत आणि काही लोक छोटी छोटी कष्ट्यांमध्ये त्यांच्या टापूंवर येत आहेत. त्याला संधी मिळते आणि तो धावत धावत विहिरीकडे पोहोचतो, जिथे त्याची पत्नी आणि मुलं बुडण्याच्या अवस्थेत असतात, पण तो आपले कुटुंब वाचवतो. शेवटी आपल्याला दिसते की जॅग्वार पो आपले कुटुंब घेऊन जंगलात आहे. त्याची पत्नी समुद्राकडे मोठमोठ्या जहाजांकडे पाहून विचारते, आपल्याला त्या दिशेने जावे का? जॅग्वार पो म्हणतो, आपल्याला जंगलात जावे लागेल, जेणेकरून आपण एक नवी सुरुवात करू शकू. आणि तो दोघेही जंगलाकडे निघतात. खरं तर त्या मोठ्या जहाजांमध्ये जे लोक आलेले असतात ते युरोपियन असतात, जे या बेटावर पोहोचलेले आहेत, आपले कब्जा जमवण्यासाठी आले आहेत आणि त्यांच्याजवळ इतकी आधुनिक शस्त्रे आहेत की हे आदिवासी कबिले, ज्यांना माया सभ्यता म्हणले जाते, त्यांचा मुकाबला करू शकत नाहीत. याचसोबत हा चित्रपट संपतो. मित्रांनो, Apocalypto हा वर्ल्ड सिनेमामधील एक अत्यंत उत्कृष्ट चित्रपट आहे. या चित्रपटात माया भाषा वापरली गेली आहे, ज्यामुळे तिचे भाषिक अर्थ सहज समजत नाही. पण चित्रपट इतक्या उत्कृष्ट पद्धतीने दिग्दर्शित केला गेला आहे की भाषेची गरजच भासत नाही. म्हणूनच आम्ही प्रत्येकाला शिफारस करू की हा चित्रपट एकदा तरी पहा. जर तुम्हाला हा मूवी एक्सप्लेन आवडला असेल तर Cine explain Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.